महायुतीचे उमेदवार संग्राम जगताप यांना पाठिंबा देण्यासाठी ओबीसींची बैठक संपन्न. महायुती सरकारने परीट समाजासाठी गाडगे महाराज महामंडळ, तेली समाजासाठी संताजी जगनाडे महाराज महामंडळ, सुवर्णकार समाज, लिंगायत वाणी, कोळी समाज, रामोशी समाज, नाभिक समाज, जैन समाज यांसाठी ओबीसी महामंडळाची स्थापना करून ओबीसी समाजाला न्याय दिला आहे. ओबीसी समाजातील विद्यार्थ्यांसाठी 36 जिल्ह्यात 72 वसतिगृहे सुरू केली आहेत. महायुती सरकारने ओबीसी घटकांना न्याय दिला आहे. ओबीसी बांधवांनी महायुती सरकारच्या पाठीशी उभे राहावे. महायुतीचे उमेदवार मोठ्या संख्येने निवडून यावेत, यासाठी महायुतीचे आमदार संग्राम जगताप यांच्या प्रचारासाठी ओबीसींची बैठक अहिल्यानगर येथे संपन्न झाली. ओबीसी समाजाचे मतदान हे निर्णायक आहे. ओबीसी समाजाच्या हितासाठी महायुतीचे उमेदवार आमदार संग्राम जगताप यांना मोठ्या मताधिक्याने निवडून द्यावे, असे आवाहन राष्ट्रवादी अजित पवार गटाचे ओबीसीचे प्रदेशाध्यक्ष, संत सावता परिषदेचे संस्थापक अध्यक्ष कल्याण आखाडे यांनी शनिवारी 16 नोव्हेंबर रोजी सायंकाळी 8 वाजता केले आहे. महायुतीचे उमेदवार आमदार संग्राम जगताप यांच्या प्रचारासाठी ओबीसींची बैठक संपन्न झाली. या प्रसंगी प्रमुख उपस्थितीत राष्ट्रवादी प्रदेशाध्यक्ष कल्याण आखाडे, शीतलताई जगताप, आयोजक राष्ट्रवादी शहर ओबीसीचे अध्यक्ष अमित खामकर, प्राध्यापक माणिक विधाते, गवळी समाजाचे प्रतिनिधी प्रकाश भागानगरे, सकल माळी समाजाचे उपाध्यक्ष बाळासाहेब भुजबळ, वंजारी समाजाचे प्रतिनिधी आनंद लहामगे, अनिल निकम, राष्ट्रवादी ओबीसीचे जिल्हाध्यक्ष DR Shendge, नाभिक समाजाचे प्रतिनिधी नंदकुमार मोरे, धनगर समाजाचे प्रतिनिधी काका शेळके, चर्मकार महासंघाचे संजय खामकर, विनायक गाडेकर, अनिल इवळे, विकास मदने, भरत गारुडकर, रोहित इवळे, मयूर जाधव, गणेश पांढरे, अथर्व राऊत, तुषार टाक, अभिजित ढाकणे, अनिकेत येमूल, अभिषेक चिपाडे आदींसह ओबीसी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
राज्यामध्ये सध्या सुरू असलेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रभरातील तमाम ओबीसी बांधवांनी महायुती सरकारच्या पाठीशी उभा राहावं. पुन्हा एकदा या राज्यामध्ये सर्व समाज घटकांच्या हिताचं असणारं महायुतीचं सरकार आणण्यासाठी ओबीसी बांधवांनी महायुतीच्या पाठीशी उभा राहावं आणि महायुतीचे उमेदवार मोठ्या संख्येनं त्या ठिकाणी निवडून द्यावेत, याच्यासाठी आज या ठिकाणी अहिल्यानगर या ठिकाणी महायुतीचे उमेदवार आणि आमदार संग्राम भैया जगताप यांच्या प्रचाराच्या निमित्तानं या ठिकाणी ओबीसी मधील वेगवेगळ्या समाज घटकांच्या प्रमुखांची बैठक संपन्न झाली. या बैठकीच्या प्रसंगी सर्व समाज प्रतिनिधींनी ओबीसीतील सर्व समाजाचं मतदान मोठ्या प्रमाणावर या मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी आणि महायुतीचं सरकार या ठिकाणी आणण्यासाठी संग्राम भैयांना च्या पाठीशी द्यावं आणि संग्राम भैयांना मोठ्या संख्येनं, मोठ्या मताधिक्यानं विजयी करावं असं आवाहन करण्यासाठी आजची ही बैठक या ठिकाणी होती.
विश्वास जुना. कार्यसम्राट आमदार संग्राम भैया जगताप तिसऱ्यांदा हॅट्रिक करण्याच्या करिता या ठिकाणी उमेदवारी करीत असताना निश्चितपणे सर्व घटकांना बरोबर घेऊन जाऊन नगराचा विकास करत असताना मागच्या 10 वर्षात आणि आतापर्यंत जर आपण बघितलं तर मोठा निधी उपलब्ध करून दिलेला आहे. आणि नगरकरांचं आणि आमदार संग्राम भैयांचं जे स्वप्न आहे नगर शहर हे मेट्रो करण्याचं, तर निश्चितपणे भविष्य काळामध्ये हजारो कोटी रुपये जर आपल्याला निधी आणायचं असेल तर आमदाराचा नामदार करण्याकरता आपल्याला संग्राम भैया जगतापांना निवडून देण्याचं आपल्याला सगळ्यांनी वचन पूर्ण करायचं आहे. आणि याच्याकरता ही निवडणूक नगर शहरातील सर्व जनतेने हातामध्ये घेतलेली आहे. आपण युवक असतील, महिला असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, आपण सगळीकडे जे बघतो आहोत तर आनंदाने आणि उत्साहाने आपण आमदार संग्राम भैया जगतापांचं स्वागत करताना आपण बघतो आहोत. तर हा जो उत्साह आहे, हा उत्साह आमदार संग्राम भैया जगतापांना नामदार करण्याकरता हा नगर शहराचा उत्साह आहे. निश्चितपणे नगरकरांचं स्वप्न नामदार आणि कॅबिनेट मंत्री होऊन पूर्ण करतील आणि आपलं सर्वांचं स्वप्न जे मेट्रो शहर करण्याचं आहे ते आमदार संग्राम भैयांच्या माध्यमातून पूर्ण होईल अशी मला खात्री वाटते. म्हणून चर्मकार विकास संघाच्या माध्यमातून तमाम चर्मकार समाजाने संग्राम भैया जगतापांना पाठिंबा जाहीर केलेला आहे आणि निश्चितपणे चर्मकार समाजाला नेहमीच प्रत्येक वेळेस न्याय देण्याचं काम केलेलं आहे.
इस त्योहार अपने घर को सजाए सैमसंग के AI powered TV के साथ. 10 नवंबर तक नए NQ8A generation 3 processor, Dolby Atmos और ग्लेरी फ्री OLED के साथ 3 साल की वारंटी और EMI सिर्फ 2777 रुपए से शुरू.
पाइए 20% तक cashback plus 10% extra on Samsung Axis Bank credit cards, zero interest EMI 36 महीने तक और सभी इलेक्ट्रॉनिक वस्तुओं के लिए विजिट करें राम एजेंसी, मार्केट यार्ड, नवी पेठ और सावेडी में भी.